श्रमिक मंडळ भिवंडी संचलित ह्या संस्थेने व जिल्हा परिषद ठाणे माध्यमिक शिक्षण विभाग यांनी आदिवासी व मागासवर्गीय शिक्षकांवर अन्याय केला त्याविरोधात गेले 2 दिवसापासून ठाण्यात या शिक्षकांचे आमरण उपोषण सुरू आहे. वरठा ND व राठोड GU हे दोघेही सहशिक्षक बिंदू नामावली रोस्टरनुसार 2013 साली संस्थेच्या जाहिरातीच्या मागणीनुसार भरती झाले, परंतु कालांतराने त्यांना नियमित करण्याऐवजी संस्थेने व शिक्षणाधिकारी यांनी संगनमताने त्यांच्या जागी दोन बोगस शिक्षकांना नेमणूक करून त्यांना कायमस्वरूपी नोकरीत रुजू केले. तसेच अन्यायग्रस्त शिक्षकांना 2013पासून वेतन देण्यात आले नाही. बोगस शिक्षकांची जी भरती केली आहे ती रद्द करून आमच्या आरक्षित जागेवर कायमस्वरूपी रुजू करावे तसेच 2013पासून थकीत वेतन आम्हाला देण्यात यावे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार. तसेच सरकारने ह्याकडे दुर्लक्ष केलं आणि संबंधित अधिकारी व संस्थाचालक यांच्यावर कायदेशीर कारवाई केली नाही तर ह्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा अन्यायग्रस्त शिक्षकांनी दिला आहे.
सर, आम्ही दोन बिंदू ST आणि NT असे 2013मध्ये आम्ही श्रमिक मंडळ भिवंडी संस्थेमध्ये दोन बिंदू या बिंदूमुळे रोस्टर कंप्लीट झालं आणि तेव्हापासून 2000 तेव्हापासून 2000 आज 25 चालू आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारचं वेतन दिलेलं नाही आहे. त्या कालावधीमध्ये म्हणजे 2016मध्ये त्यांनी बोगस भरती केलेली आहे. बोगस भरती करत असताना कोणत्याही प्रकारचं वेतन नाही आणि आम्ही जे इथं बसलेलो आहोत सर, आम्ही इथे न्याय मागण्यासाठी बसलेलो आहोत सर. आमच्यावर अन्याय झालेला आहे सर. आमच्या मागण्या आहे सर, 2013पासून आजपर्यंत जे काही आम्हाला का डावललं गेलं सर, आरक्षणाच्या बिंदूला का डावललं गेलं, आम्हाला सेवेमध्ये घ्यावं. 2016मध्ये आमचं 2013मध्ये जे आमचं हक्काचं होतं आम्हाला विनानुदानितवर का घेतलं, आम्हाला अनुदानितवर घ्यायला पाहिजे होतं, तेव्हा तर त्यांनी घेतलं नाही. 2016मध्ये जे जागा रिक्त झालेली होती तेव्हा आम्हाला घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी आम्हाला घेतलं नाही. वारंवार त्यांनी आम्हाला आजपर्यंत त्यांनी आम्हाला डावलत आलेले आहेत आणि आता आम्ही इथून पुढे आम्हाला डावलू देणार नाही, कारण आम्हाला आता न्याय पाहिजे म्हणून आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत सर. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही सर.
तुमची पुढची जर इथून सुनवाई नाही, तुमची पुढची भूमिका काय?
सर, जर आम्हाला न्याय मिळत नसेल सर, इथे जर शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर जर बसून जर आम्हाला न्याय मिळत नसेल सर, तर आम्ही ही भूमिका तीव्र घेऊ सर. आणि तरी जर आम्हाला न्याय नाही मिळत असेल तर शेवटी आम्हाला आमचा जीव गेला तरी चालेल सर, पण आम्ही न्याय मिळवून घेणार सर. कारण असे भ्रष्टाचारी लोक बसलेले आहेत सर. आमचं 2013पासून आमचं जे हक्काचं जे आमचं हक्क होतं, जे आमचा अधिकार होतं, जे आरक्षणाचं बिंदू होतं त्यांना डावललेलं आहे सर. आम्ही किती दिवस सर आम्ही असे जगणार आहोत सर? आम्ही सर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे सर.